आमदार कल्याणकर यांना मराठा आंदोलकांनी अडवले, घेराव घालत विचारला जाब. नांदेड उत्तरचे शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांना देखील मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागला. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या विरोधात उत्तर नांदेड मतदारसंघातील सोमेश्वर येथे त्यांना मराठा आंदोलकांनी अडवले. सोमेश्वर येथे विकासकामाच्या उद्घाटनासाठी आले होते. यावेळी मराठा आंदोलकांनी त्यांना अडवून घेराव घालत जाब विचारला. मराठा आरक्षणाच सगेसोयरे अंमलबजावणीच काय झाल? तुम्ही सत्ताधारी आहात. वाशीमध्ये सरकारने समाजाला दिलेल्या आश्वासनाच काय झाल? अशी विचारणा मराठा आंदोलकांनी केली.
मागच्या नाही मागच्या आठवड्यात एक एक मागच्या आठवड्यात मागच्या आठवड्यात जरांगे जरांगे पाटलाची मागच्या आठवड्यात भेट झाली, तुम्ही बातम्यात पाहिला असेल. एक मिनिट ऐकून घ्या. ऐका, सरकारचं शिष्टमंडळ म्हणून सरकार सरकारचं शिष्ट एक मिनिट ऐकून घ्या तुम्ही. आता आमचं ऐकून घ्या. सरकारच्या शिष्टमंडळ म्हणून सरकारचं पत्रकार सरकारचं शिष्टमंडळ शिष्टमंडळामध्ये साहेब गेले होते. नांदेड आपल्या महाराष्ट्रातले चार आमदार. एक मिनिट एक मिनिट ऐकून ऐकून तर घ्या. चार आमदार गेले होते महाराष्ट्रातले, चार भागातले चार होते. जरांगे पाटलाचं म्हणणं ऐकून घ्या. गेल्या मंगळवारी यांच्या मुख्यमंत्री साहेबांची बैठकच झाली. सगळे आमदार मराठ्याचे जेवढे आमदार आहेत सगळे मिळून मुख्यमंत्र्याकडे दबाव आणा.
कोणी करणार ते जेव्हा जे करणार ते भरल ते जे ऐका ना, समाजामध्ये टीका करेल.
आता ते ऐका ऐका, माणूस वेगळा प्रकृती वेगळी, माणूस माणूस वेगळा, माणूस वेगळा, प्रकृती वेगळी.
चला बाजूला.